राम राम मंडळी, आज गुरसाळ इथं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं maidan संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चांगल्या चांगल्या लढती आपल्याला गटाला बघायला मिळाल्या, चांगल्या चांगल्या लढती आपल्याला सेमीफायनलला बघायला मिळाल्या आणि नाही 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 फायनलची लढतच झाली नाही व. आता तुम्हाला कळालंच असेल की हीच फायनलची लढत आपल्याला उद्या नव्यानं बघायला मिळणार आहे, ते म्हणजे सकाळी 9 वाजता. हो मित्रांनो, आजच्या झालेल्या मैदानाचा जो फायनल आहे तो उद्या सकाळी 9 वाजता घेतला जाणार आहे. खऱ्या अर्थानं तो फायनल आजच व्हायला पाहिजे होता, कारण बैल त्या तावात असतात, त्या ताकदीत असतात, त्या जोशात असतात आणि तेव्हाचा फायनल तेव्हाच झाला आणि तो निकाल बी बघायला मजा येते खऱ्या अर्थानं. पण हरकत नाही मित्रांनो, अंधार पडलेला आणि बैलगाडा मालक असतील, जी कमिटी असेल त्यांनी निर्णय घेतला आणि संघटनेचाही हा नियम आहे, शासनाचाही हा नियम आहे की अंधारात बैल पळवायची नाहीत, त्यामुळे हा जो फायनल आहे तो उद्या सकाळी होणार आहे. हरकत नाही मित्रांनो, पण ज्या आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं गटाला आणि सेमीफायनल ज्या लढती झाल्या खरंच वाखाणण्याजोग्या होता. चांगली चांगली बैल मैदानात दाखल झाली होती, जवळपास 450च्या आसपास गाड्या आलेल्या, 51 गट झाले, चांगल्या पद्धतीनं गट आणि सेमीच्या लढती झाल्या आणि यामध्ये चांगली चांगली मातब्बर बैलं पोचले आणि त्यानंतर सेमीफायनलच्या लढतीमधनं काही गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि काही गाड्या क्वार्टर फायनलसाठी पात्र झाल्या. क्वार्टर फायनलचा जो निर्णय ठरला आहे तो निर्णय असा आहे की जेवढेही क्वार्टर फायनलला पात्र बैलगाड्या मालक होते त्यांचं जेवढेही बक्षीस होतं ते विभागून दिलं जाणार आहे, एक समान करून सगळ्यांना समान वाटप केलं जाणार आहे, कारण हा खूप उशीर झाला होता. पण फायनलला गाड्या पळायला तासावर जरी गेल्या असल्या तरी पळवल्या गेल्या नाहीत, कारण अंधार झाला होता. खऱ्या अर्थानं हे maidan अजून लवकर होणं काळाची गरज आहे आणि उजेडासकटा फायनल होणं गरजेचं आहे. त्या दिवशीचं maidan त्या दिवशीच होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हरकत नाही, जे झालं ते झालं, पण इथून पुढं कोणत्याही मैदानात अशी गोष्ट न व्हावी अशीच एक मनापासून इच्छा आहे. त्यासाठी संघटना खरंच जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना खूप प्रयत्न करते, खूप मेहनत करते. सगळ्यांचं मनापासून आभार की खऱ्या अर्थानं अखिल भारतीय संघटनेनं जे नियम आखून दिलेले आहेत त्याचं जर पालन केलं तर नक्कीच वेळेत मैदानं होतील, नियम स्ट्रिक्ट राहतील आणि खऱ्या अर्थानं त्याचं पालन व्हायला पाहिजे. मग बैलगाडा मालक असतील, चालक असतील, यूट्यूबर असतील, समालोचक असतील, या सगळ्यांनी त्या नियमांचं पालन करणं खूप गरज आहे, तेव्हाच ही मैदानं सुरळीत पार पडतील. मित्रांनो, हे जर फायनल उद्या होणार आहे सकाळी 9 वाजता असं सांगितलं गेलेलं आहे आणि 9चं एक मागं पुढं होऊ शकतं, पण 9च्या आसपास तो फायनल होईल. आणि ज्यामध्ये आतापर्यंत जी चांगली चांगली मातबर बैलांनी फायनलसाठी पात्रता मिळवली आहे, त्यामध्ये शिरसवडीकरांची रायफल खूप दिवसानंतर आपल्याला फायनलला बघायला मिळेल आणि त्याच्यासोबत द्वारलीचा हरण्या जो पुसेगावचा या वर्षीचा Hindkesari चा मानकरी होता, ती एवढी ताकदीची गाडी आहे जी फायनलला आपल्याला बघायला मिळेल आणि नक्कीच ती सुद्धा तेवढ्या ताकदीने गटाला आणि सेमीला पळाली होती. त्यासोबत आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला जो सप्त Hindkesari वादळ आहे ती जोडी पण आहे, ती पण ताकदीनं गटपास झालेली, ताकदीनं सेमीफायनलला लढत देऊन त्यांनी फायनलसाठी पात्रता मिळवलेली. खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या सेमीफायनलमध्ये पण एक गाडी होती, त्यांनी चांगली लढत दिली होती त्या bakasur आणि वादळला, पण bakasurला आपण निकालाचा बादशाह म्हणतो, त्यांनी फायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. bakasur आणि वादळ ही जोडीसुद्धा उद्या मैदानात फायनलला पळताना आपल्याला दिसेलच दिसेल. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja आणि त्याच्या जोडीला होता Hindkesari महान भारत केसरी बुलढाणा एक्सप्रेस babya ही जोडीसुद्धा फायनलसाठी पात्र मिळवली आहे. गटाला पण सुट्टा निकाल घेतला होता.
सेमीफायनलला बी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे अगदी सुट्टाच निकाल घेऊन फायनलसाठी पात्रता मिळवली होती. आज गाडीचा ताव जबरदस्त वाखागण्याजोगा होता. खऱ्या अर्थानं आज जर फायनल झाला असता तर नक्कीच गाडी चांगल्या प्रकारे पळाली असती. आता उद्याचा म्हणजे म्हणतो ना की तो जोश असतो ना, तो सकाळ सकाळी कशा तावात पळतील बैल आपण सांगू शकत नाही. पण sarja आणि babya ही गाडीसुद्धा फायनलसाठी पात्र झालेली आहे. त्यासोबत कवाली 4x4 असेल, हरण्या असेल, सावकार असेल, मथुर असेल, हा घरचा साज आहे सावकार आणि मथुर, तो सुद्धा फायनलसाठी पात्र झालेला आहे. त्यासोबत आदत किंग सुलतान असेल, त्यानंतर नाशिक एक्सप्रेस शंकर असेल, अशी अजूनही काही बैल आहेत की जी फायनलसाठी पात्र झालेली आहेत. सगळ्यांची नावं काही घेता येत नाही आहेत, म्हणजे माझ्या ध्यानात नाही आहेत, पण जेवढी आपल्याला लक्षात आली, bakasur आणि वादळ ही जोडी, sarja आणि babya, कबाली आणि हरण्या, सावकार आणि मथुर हा घरचा साज, आदत किंग सुलतान, नाशिक एक्सप्रेस शंकर आणि हरण्या, द्वारलीचा आणि शिरसवडीकरांची रायफल, ही चांगली चांगली बैलं पोचली आहेत. नक्कीच फायनल घासून आणि ठासून होईल आणि जोही निकाल होईल सगळ्यांना, आपल्या बैलगाडा शौकीनांना, सगळ्या बैलगाडा प्रेमींना मान्यच असणार आहे. कारण आपण प्रत्येक बैलाचे जरी फॅन असलो तरी निकाल हा निकालच असतो, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे, तर कधीही काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं म्हटलं जातं आणि ते प्रत्येक मैदानात दिसतं. उद्याच्या मैदानात bakasur बाजी मारेल की sarja बाजी मारेल की शिरसवडीची रायफल आणि हरण्या बाजी मारेल हे काहीच सांगू शकत नाही. का कोणता नवीनच चेहरा तेवढ्याच ताकदीनं गट म्हणजे फायनलसाठी पात्र होईल आणि पहिला फायनलसाठी सॉरी पात्र झालेलाच आहे, पण फायनल मारेल काही सांगू शकत नाही, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे. राम राम.